नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
अण्णा वायलांडे दादा आणि जिल्हाध्यक्ष किशोर गालपाडे दादा, आपले खेडचे नगरसेवक ग्रामपंचायत सदस्य कांती दादा, लाईन दादा आणि सर्वांचाच माझा परिचय नाही, सर्वच मान्यवर ज्यांच्या प्रयत्नातून हा भव्य दिव्य आणि अत्यंत ऊर्जापूर्ण कार्यक्रम हा साताऱ्यामध्ये संपन्न संपन्न होत आहे. आमदार महेश दादा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्वांच्याच तर्फे पूर्ण कोरेगाव मतदारसंघ आणि सर्व मित्रमंडळी आमदार महेशदादाजी यांच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि साहित्यामध्ये एवढं प्रचंड काम केलेले अण्णाभाऊ साठे आणि मला वाटते जी वाचन संस्कृती लुप्त होत चाललेली आहे तर या जयंतीनिमित्त आपण पुन्हा एकदा वाचन संस्कृती ही जोरदार पूर्ण समाजामध्ये रुजावी यासाठी आपण सर्वजण निश्चितपणे संकल्प करूया आणि त्या दृष्टीनं आपण पावलं उचलूया, एवढंच मी बोलते. पुन्हा एकदा आमदार महेश दादांकडून खूप खूप शुभेच्छा आणि या कार्यक्रमासाठी अत्यंत आपुलकीनं आपण बोलवलं, आदर सत्कार मानसन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.